नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या घरात खूप घरगुती वाद होत असतील आणि तुम्हाला त्याचे निराकरण करायचे असेल तर तुम्हाला आज पाच सोपे उपाय सांगतो. या उपायांच्या मदतीने तुम्ही तुमच्या कुटुंबात शांतता परत आणू शकता. एक, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या कुटुंबात आपसात भांडण वाढत आहे तर सकाळी पोछा लावताना पाण्यात थोडे मीठ मिसळा. मिठाच्या पाण्याने घर पुसल्यास घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. लक्षात ठेवा, हा उपाय गुरुवार आणि शुक्रवारी करू नये. हा उपाय तुमच्या मन आणि मेंदूमध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढवेल. दोन, हिंदू धर्मात अशा अनेक मान्यता आहेत ज्यांचे पालन लोक प्राचीन काळापासून करत आहेत, परंतु सध्या त्यांचे पालन करण्यास सक्षम नाहीत. जसे बेडवर बसून अन्न खाणे किंवा बाहेरून शूज आणि चप्पल घरात आणणे. या सर्व गोष्टी घरात समस्या आणि संकटांना आकर्षित करतात. त्यामुळे जेवताना बेडवर बसू नका आणि घरात शूज आणि चप्पल आणू नका, हे लक्षात ठेवा. तीन, घराच्या मंदिरात किंवा कोणत्याही पवित्र ठिकाणी तुपाचा दिवा लावा. सभोवतालचे वातावरण शुद्ध करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दिव्याची ज्योत अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दररोज दिवा लावणे आणि प्रार्थना केल्याने संपूर्ण कुटुंबांसाठी आनंदी आणि सौंदर्यपूर्ण वातावरण निर्माण होऊ शकते. चार, घरात सुख शांती टिकवून ठेवण्यासाठी सत्यनारायण कथा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ही कथा वेळोवेळी करणे घर आणि घरात राहणाऱ्या लोकांसाठी खूप शुभ मानले जाते. सत्यनारायण हे भगवान विष्णूचे रूप आहे. यामुळे जो कोणी या कथेचे आयोजन करतो त्यांच्या घरात, कुटुंबात आणि जीवनात सुख समृद्धीची कमतरता नसते. पाच, मंगळवारी हनुमानजीची पूजा करून पंचमुखी दिवा लावा. हनुमानाची पूजा केल्याने कुटुंबाला सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. याशिवाय हनुमानाच्या ओम नमो भगवते हनुमंते नमः या मंत्राचा जप करा. मन शांत ठेवण्यासाठी आणि कौटुंबिक त्रास दूर करण्यासाठी हा मंत्र खूप प्रभावी आहे.